आज मी तुम्हाला दुबईला सांगतो की इथे हेल्परची पगार किती आहे. भारतामध्ये म्हणतात ना गवंडी काम, बिगारी काम, मिस्त्री काम, तर ह्या कामामध्ये किती पगार इथं आहे ना, हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगतो. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओला पूर्ण बघा. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा. जर आवडलं ना लाईक करा यार चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. तर सगळ्यात अगोदर दुबईला काम करण्यासाठी तुम्हाला शिक्षणाची गरज नाही आहे. भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगितलंय, अनपढ असले ना, अंगुठा छाप जरी असले ना तुम्ही, तरीही तुम्हाला काम मिळतं. आणि जर तुमच्याकडे कुठली डिग्री असली ना मोठी, तरीही तुम्हाला काम मिळतं. हे दुबईचं मी सांगतोय. काय सांगतोय की मला इथे एवढा अनुभव आहे, या दुबईमध्ये 7च्या 7 स्टेटमध्ये मी काम केलेलं आहे आणि भरपूर वर्षापासून मी काम करतोय, त्याच्यामुळे मला ही माहिती आहे. मी काय असं कोणाचा बघून, एखाद्याचा व्हिडिओ वगैरे बघून मी तुम्हाला माहिती देत नाही, कारण की मी स्वतःच या UAE मध्ये, UAEचं पूर्ण नाम युनायटेड स्टेट अरब इमारात, तर ह्या देशामध्ये मला झालेत 8वं वर्ष सुरू आहे. 8 वर्षापासून काम करतोय आणि जी काही मला माहिती असते ना ते तुम्हाला मी सांगत असतोय. जर हिंदीमध्ये व्हिडिओ बनवला असता ना तर भरपूर व्ह्यूज आले असते, बरोबर सबस्क्रायबर आपले झाले असते. परंतु मी मुद्दा घेतलाय मराठी आणि मराठी भाषेमध्ये व्हिडिओ बनवतोय. इथे पगार कोणाची फिक्स नसते, तरी पण जर तुम्हाला सांगायचं झालं ना, जे इंजिनिअरिंग कंपनी असतात, सिव्हिलच्या कंपन्या, जिथे गवंडी काम म्हणतात तुम्ही, बिगारी काम म्हणतात, असं जे काम असतं ना, तर ह्या कामामध्ये इथे पगार जास्तीत जास्त तुम्हाला 1000 ते 1100 धरम पगार मिळते. याच्यामध्ये तुम्हाला जेवण तुमचंच असतं, परंतु कंस्ट्रक्शन साईट जी असते ना त्याच्यामध्ये तुम्हाला ओव्हर टाईम दिला जातो. कंपनी तुम्हाला जाण्या येण्याची सुविधा देते, कंपनी तुम्हाला रूम देते, रूममध्ये AC देते, तुम्हाला लाईट बिल भरायची गरज नाही, तुम्हाला पाण्याचं बिल भरायची गरज नाही आहे, तुम्हाला फक्त उठायचं आहे आणि कामाला जायचं आहे. काही काही जे कॅम्प असतात ना, जिथे तुम्हाला राहण्याची सुविधा करते कंपनी, तिथे गॅस पण फ्री असतो, तुम्हाला फक्त उठायचं आहे आणि जाऊन काम करायचं आहे. तर भारतामध्ये अशी सुविधा नसते कामाला. भरपूर आपले गावखेड्याचे माणसं आहेत ना, जे मुंबईला पुण्याला जाऊन काम करतात मोठ्या मोठ्या सिटीमध्ये, हेच बिगारी काम करताय, कोणी मिस्त्री काम करतायत. आणि त्याच्यामध्ये काय होतं, तुम्हाला जर तुम्ही एक महिना तुम्हाला काम असतं का मला सांगा, एक महिना कोणाचं काम चालू नसतं. जर तुम्हाला जास्तीत जास्त असलं तर तुम्ही काय 6 महिने 7 महिने चांगलं सीझनमध्ये काम मिळतं, बाकी वेळी काम मिळत नाहीये. परंतु दुबईला असं नाहीये, कंपनीकडे काम असो नसो, तुमची जे तुम्हाला पगार आहे ना ती तुम्हाला दिली जाते. भारतामध्ये कसं आहे, जेव्हा तुम्ही कामाला येसाल, हात धुसाल, तेव्हा तुम्हाला पगार मिळणार आहे रोजची. मला तर माहिती नाही भारतामध्ये काय रोज आहे म्हणून बिगारीला आणि मिस्त्रीला. मला वाटतंय 1000-1200 मिस्त्रीला रोज असेल. मग जर तुम्ही जर त्या हिशोबानं जर बघितलं ना तर तुम्हाला 30 ते 35 हजार रुपये महिना भारतामध्ये मिळतो. जर तुम्हाला 30 ते 35 हजार रुपये भारतामध्ये मिळत असेल मिस्त्री कामामध्ये पर एकदम महिन्याला, आणि काम पण कंटिन्यू असेल, तुम्हाला काम बंद नसेल, तर मग तुम्हाला दुबईला येऊन काम करण्याचा काही फायदा नाही आहे. जर तुम्हाला कधी काम आहे कधी नाही आहे, कॉन्ट्रॅक्टर असतो तो तुम्हाला पैसे वगैरे देत नाही, मग तुमची आर्थिक परिस्थिती खराब होते. जर असं काही असेल तर मग तुम्ही दुबईला यायला पाहिजे. जर तुम्हाला काही गावामध्ये, काही खेड्यागावामध्ये जर तुम्ही असेल, तुम्हाला दुसऱ्या गावात जाऊन काम करायचं असेल आणि पगार तुम्हाला एवढी मिळत नाहीये, आपल्याकडे कसं असतं ना, हप्त्याला हप्त्याला पगार मिळते. जसं जो काही बाजारचा वार असतो ज्या काही गावाचा, त्या हिशोबानं आपल्याला पगार दिली जाते. का कुठं मंगळवारी, कधी बुधवारी, कधी शुक्रवारी असा हप्ता असतो. तर कधी कधी असं होतं ना की हप्त्याचे तुम्ही फक्त 4च दिवस काम असतं, बाकीच्या दिवस तुम्हाला काम नसतं. भारतामध्ये असं होत असतं.
परंतु दुबईमध्ये कसं असतं माहिती आहे का, एकदा तुम्ही जर इथे आलात ना, दोन काही खेडेगावामध्ये जर तुम्ही असेल, तुम्हाला दुसऱ्या गावात जाऊन काम करायचं असेल आणि पगार तुम्हाला एवढी मिळत नाही आहे, हप्त्याला हप्त्याला आपल्याकडे कसं असतं ना, हप्त्याला हप्त्याला पगार मिळते. जसं जो काही बाजारचा वार असतो ज्या काही गावाचा, त्या हिशोबानं आपल्याला पगार दिली जाते. का कुठं मंगळवारी, कधी बुधवारी, कधी शुक्रवारी असा हप्ता असतो. तर कधी कधी असं होतं ना की हप्त्याचे तुम्ही फक्त 4च दिवस काम असतं, बाकीच्या दिवस तुम्हाला काम नसतं. परत तुम्हाला तुमचा खर्च वगैरे करून जर तुम्हाला हे असं भारतामध्ये असं होत असतं. परंतु दुबईमध्ये कसं असतं माहिती आहे का, एकदा तुम्ही जर इथे आलात ना, 2 वर्षाचा विजा कंपनी दिल्यात, कंपनी 2 वर्षाचा विजा देते, काम कंटिन्यू असतं, ओव्हर टाईम कुठल्या कुठल्या साईटवरती चांगला मिळतो ओव्हर टाईम. जर तुम्हाला ओव्हर टाईम मिळाला ना, तर काही काही लोकं सांगतात, काही काही लोकांची पगार 1800 म्हणजे 1800 धरमपर्यंत तुम्ही पगार उचलू शकता. पाऊस असो नसो, म्हणजे तुम्हाला काम कंटिन्यू काम असतं. घरी जायला तुम्हाला कधी पण मिळतं, तुम्ही रिझाईन मारून पण जाऊ शकता 6 महिन्याच्या नंतर. आणि आता हेल्पर म्हणजे बिगारी, जे मिस्त्री जे काम करतो ना इकडे, त्याच्या हाताखाली काम करणाऱ्याला मिस्त्रीपेक्षा त्याला थोडं कमी पगार मिळते. तर त्याला 900 किंवा 1000 धरम अशी पगार मिळते. आणि त्याला काय असतं, भारत आपल्या देशासारखं इथे काम नसतं, म्हणजे गाढवासारखं काम करावं लागत नाहीये. इथे मोठ्या मोठ्या सिमेंटच्या गोण्या डोक्यावरती घेऊन वरती जावं लागत नाहीये, इथे माल कालवा लागत नाहीये सिमेंटाचा. इथे सगळं मशीन असतं, सगळं इथे क्रेन वगैरे असतं. इथे खड्डे वगैरे खोदायसाठी ना माणसाकडनं एवढं काम करून घेत नाही इकडे, कारण की इकडल्या लोकांना म्हणजे आराम असतो हेल्परला. इथे एवढंच असतं, फक्त 4-5 महिने गरमी असते, फक्त ते गरमी तुम्हाला झेलावं लागेल. आणि एकदा का जर तुम्हाला सवय झाली ना, मग ती सवय तुम्हाला लागून जाते आणि मग तुम्हाला काही वाटत नाही आहे इकडे काम करण्याचं. इकडे भरपूर भावांना असंच वाटत असेल की इकडे म्हणजे तिकडे पण कुटार काम करायचं आहे, इकडे पण येऊन काम करायचं आहे, परंतु इकडे असं वजन वगैरे उचलणं अलाउड नसतं. इथे 20 किलोच्या वरती कोणी माणूस वजन उचलू शकत नाहीये. म्हणजे हे लेबर लॉच्या हिशोबाने इथे माणसाकडनं जबरदस्ती काम करून घेतलं जात नाहीये, माणसाला हॅरेसमेंट केलं जात नाहीये. तर भरपूर फायदा इथे आहे. म्हणजे इथे अशी सुविधा मिळते लेबरसाठी. आणि इथे काय असतं माहिती का, तुमची ग्रॅज्युएटी तुम्हाला मिळते. आणि एक सांगायचं झालं व्हिडिओमध्ये, तुम्हाला मेडिकल पण कंपनी देते, तुम्हाला इन्शुरन्स कंपनी देते. तुम्हाला काही लागलं, तुम्हाला काही दुखलं वगैरे तर त्याचं तुमचं इन्शुरन्स असतं, त्याच्यामध्ये तुमचं कव्हर होतं. तर तुम्हाला 2 वर्षाला कंपनी जाण्यासाठी पैसे देते किंवा तिकीट देते विमानाचं, जे काही तुमचा एअरपोर्ट असेल ते सगळं कंपनी पुरवते. तुम्हाला फक्त काम करणं आहे सकाळी उठून. आता हे काय ना, काही लोकांना काय असतं, आळशी असतात काही लोक, काही लोकांना वाटतं मला काही घेणं आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे, मी कशाला जाऊ. मग हे व्हिडिओ त्यांच्यासाठी नाही आहे. जे कोणी गरीब असेल, जे कोणाला असं वाटत असेल की माझी आर्थिक परिस्थिती सुधारायला पाहिजे, मग त्याने एकदा दुबईला ट्राय केलं पाहिजे. मी भरपूर व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले तुम्हाला की इकडे तुम्हाला काम कसं मिळेल, तुम्हाला काय काय लागतं, भरपूर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. तर कुठल्या जिल्ह्यामधनं माझा व्हिडिओ बघत असेल ना, तर नक्कीच कमेंटमध्ये मला तुमचं जिल्ह्याचं नाव लिहा, तुम्हाला सगळ्या भावांना मी प्रश्नाचे उत्तर देईल. आणि जर तुम्हाला काय विचारायचं असेल मला असेल तर इंस्टाग्रामला फॉलो नक्की करा. आणि अजून जर तुम्हाला काही माहिती हवी असली तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगण्याचा मी प्रयत्न केला. जर तुम्हाला माझा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय.